ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मनोज जरांगे मराठा आरक्षणासाठी मुंबईत आंदोलन करण्यासाठी 27 ऑगस्टपासून मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत. अशात सरकारकडून देखील सावध पवित्रा घेत तयारी सुरू करण्यात आली आहे. दरम्यान सरकारकडून मनोज जरांगेंना अडवण्यासंदर्भात अद्यापही कोणता निर्णय घेण्यात आला नाही. आज मंत्रिमंडळाची बैठक पार पडणार आहे. बैठकीनंतर यासंदर्भात चर्चेनंतर निर्णय होण्याची शक्यता आहे. दरम्यान मनोज जरांगे आणि मराठा आंदोलकांसोबत चर्चा करण्यासाठी मराठा उपसमितीतील मराठा चेहरा हा चर्चेसाठी पुढे केला जाऊ शकेल. दरम्यान नव्यानेच मराठा उपसमितीची कमान ही हाती घेतलेले मंत्री radhakrishna vikhe patil या संदर्भात काय निर्णय घेतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान मुंबईतील ganeshotsav मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि अशातच गणेशोत्सवाला राज्य उत्सव म्हणून जाहीर केल्यानंतर मोठा ताण पोलिसांवर आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी police हे तैनात आहेत. सोबतच दरवर्षीप्रमाणे केंद्रीय गृहमंत्री amit shah देखील मुंबईत बाप्पाच्या दर्शनासाठी येताना दिसतील आणि अशातच सरकार मनोज जरांगे आणि मराठा आंदोलकांसंदर्भात काय निर्णय घेतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
हिंदूंचा सगळ्यात मोठा सण हा ganeshotsav आहे. या सणात कुठलं विघ्न येऊ नये अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी आंदोलकही हिंदूंच्या या महत्त्वाच्या सणामध्ये म्हणजे गणेशोत्सवामध्ये कुठलाही खोडा घालणार नाहीत.
2 दिवसात आरक्षणाचा निर्णय घ्या अन्यथा सरकार उलथून टाकू. तर याच संदर्भात keshav upadhye यांनी सुद्धा एक्सपोस्ट केलेली आहे, ती आपण जाणून घेऊयात. मुंबईत मराठा समाजही उत्साहात गणपती गौरी उत्सव साजरा करतो. नेमक्या अशाच वेळी आरक्षणाचं आंदोलन उभं करून जरांगे मोर्चा घेऊन मुंबईत येत आहेत. मुंबईच्या जनजीवनाची घडी विस्कळीत होऊ नये यासाठी मुंबईतील मोर्चा पुढे ढकलावा ही विनंती. मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे यासाठी देवेंद्रजींचं सरकार कटिबद्ध. uddhav thackeray sharad पवारांच्या सरकारच्या अपयशाने त्यात विघ्न आलं. सरकारसमोर दंड थोपटून उभे राहण्यापेक्षा सहकार्याचा हात समोर करा.